शास्त्रानुसार आपल्या घराच्या बाहेर लक्ष्मी आणि अलक्ष्मी हे दोन्ही सुद्धा दाराच्या बरोबर बाहेरच उभे असतात. तुम्ही जसे वागता, जसे बोलता, ज्याप्रमाणे कार्य करता, आणि एक लक्षात घ्या की निसर्ग जो आहे हा निसर्ग तुमचं मन हे स्कॅन करतं, तुमचे विचार स्कॅन करत असतं. फक्त शाब्दिक जे तुम्ही बोलता, वागता त्याप्रमाणे तुमचं भविष्य ठरत नाही किंवा तुमचे कर्म ठरत नाहीत. तुमच्या दाराच्या बाहेर लक्ष्मी आणि अलक्ष्मी जेव्हा उभे असतात आणि त्यावेळेस तुमच्या मनामध्ये, तुमच्या विचारांमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही सकारात्मक किंवा नकारात्मक थॉट्स क्रिएट करता त्याप्रमाणे ते ठरवलं जातं की लक्ष्मीने घरात प्रवेश करायचा का अलक्ष्मीने घरात प्रवेश करायचा. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये खूप सारं मी मेहनत करून सुद्धा लक्ष्मी येत नसेल, राहत नसेल, टिकत नसेल, याचा अर्थ की तुमच्यावर सकारात्मक काम करण्याची गरज आहे, तुमचे विचार सकारात्मक होण्याची गरज आहे आणि हे करण्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करायला लागतील. तेव्हा तुमचे घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल आणि अलक्ष्मी जी आहे ती नायनाट होईल. काही उपाय या ठिकाणी मी सांगू इच्छितो की रोज संध्याकाळी घराच्या बाहेर एक दिवा लावणं आणि त्या दिव्याच्या बरोबर बाजूलाच एक धूप पेटवणं याची सुरुवात करा. त्याचप्रमाणे सुरुवात करा की संध्याकाळच्या वेळेस एक मोठा आवाज, ज्याप्रमाणे आपण शंख म्हणू शकतो किंवा टिबेटियन सिंगिंग बॉल्स आता उपलब्ध आहेत ते म्हणू शकतो, किंवा टाळ असेल त्याचा नाद करायला, त्याचा त्याचा आवाज करायला रोज संध्याकाळी सुरुवात करा की जेणेकरून ती अलक्ष्मी जी आहे ती अलक्ष्मी तिथून दूर जाईल, लांब निघून जाईल आणि फक्त लक्ष्मी त्या ठिकाणी सदैव उपस्थित राहील. आणि हे सगळं करत असताना एक विचार करा, म्हणजे विचार ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की तुमचे स्वतःचे विचार जर नकारात्मक असतील, तुमच्या मनामध्ये कोणाला मारण्याची, द्वेषाची भूमिका असेल तर ती सगळ्यात पहिले नष्ट करा आणि मग पहा तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी नाही तर लक्ष्मी वास करायला सुरुवात करेल. तुमच्या जॉबमध्ये तुम्हाला प्रगती दिसायला सुरुवात होईल, तुमच्याशी लोक चांगली वागायला, बोलायला सुरुवात करतील आणि मग तुमच्या परिस्थितीमध्ये परिवर्तन निर्माण होईल. मी डॉक्टर शिरीष काकडे, अध्यक्ष Venus spiritual healing community trust, पुणेमधून.
जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची हिलिंगची आवश्यकता असेल तर नक्की संपर्क करा seven five zero double seven double zero double seven झिरोवर. वास्तूचं मार्गदर्शन हवं असेल तरी तुम्ही याच नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. नंबर पुन्हा एकदा सांगतो, seven five zero double seven double zero double seven zero. धन्यवाद.